योग हा जगण्याचा अत्यंत महत्त्वाचा घटक बनला आहे. अलीकडच्या काळात योगाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. याच योग क्षेत्रात प्रभावी असे शिक्षण घेऊन योग शिक्षक, योग प्रबोधक आणि अध्यापक म्हणून सेवा देणारे व्यक्तिमत्व म्हणजे सुनील मधुकरराव गुरव होय. सुनील गुरव यांनी योगा क्षेत्रात प्रावीण्य प्राप्त केले आहे. त्यांनी भारतीय योग विद्यापीठ नाशिक आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथून योग शिक्षण घेतले आहे. ते मुजे महाविद्यालयात 7 वर्ष योग शिक्षक म्हणून देखील रुजू होते. योग करा आणि निरोगी रहा या ब्रीदवाक्याला त्यांनी अत्यंत गंभीरतेने घेऊन समाज उत्थानासाठी प्रयत्न करण्याचा वसा घेतला आहे. सुनील गुरव यांनी महिला आणि पुरुषांच्या एकत्रित योग वर्गातून असंख्य नागरिकांना योगाचे प्रभावी असे धडे दिले आहेत. मेहरून तलावाच्या नयनरम्य अशा परिसरात सकाळी योग वर्ग चालवून अनेकांच्या आयुष्याला सुदृढ करण्यात महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. आजही मोफत निशुल्क योग शिबिर घेऊन या सेवा कार्याला ते पुढे नेत आहे. सुनील गुरव यांच्या सुविद्य पत्नीसुद्धा योग शिक्षिका असून दोन्ही योगातून समाज घडविण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहतात. विशेष म्हणजे सुनील गुरव यांचा संपूर्ण परिवारच योग शिक्षणाने प्रेरित असून जळगाव शहरातील प्रत्येक घराघरात योग आणि प्राणायामाने समाज सुदृढ करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आज घराघरात निरोगी जीवनाचा वारसा पुढे जावा अशी त्यांची मनापासून इच्छा आहे. योग क्षेत्रामध्ये आपल्या शहरापासून सुरुवात करत मोठे ध्येय गाठण्याचा मानस ठेवणाऱ्या सुनील गुरव यांच्या सेवा कार्याला मानाचा मुजरा.